बाराशे बारा पंचवीस बारा पन्नास बारा पन्नास बारा साठ बारा साठ बारा पासष्ट बारा सत्तर बारा ऐंशी बारा नव्वद बारा नव्वद दोन बारा नव्वद बारा पंच्याण्णव तेराशे तेराशे पाच तेरा दहा तेरा दहा तेरा वीस तेरा वीस तेराशे वीस चिंतामणी.
अरे पंचवीस पन्नास सत्तर सत्तर ऐंशी नव्वद अरे तेराशे रुपये दहा वीस
अकराशे पाच अकरा दहा अकरा पंधरा अकरा वीस अकरा पन्नास अकरा पंचावन्न अकरा साठ अकरा पासष्ट अकरा सत्तर अकरा पंच्याहत्तर अकरा ऐंशी अकरा पंच बाराशे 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 पाच बारा दहा बारा पंधरा बारा वीस बारा पंचवीस बारा तीस बारा पस्तीस बारा चाळीस बारा चाळीस बाराशे चाळीस सर्वज्ञ.
कर बाराशे. हो.
एक वीस एक पंचवीस एक तीस एक तीस एक तीस एक पस्तीस एक चाळीस एक एक पन्नास एक पंचावन्न आठशे साठ पन्नास आठ पंचावन्न आठशे साठ आठ साठ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी आठ पंच्याऐंशी नऊशे नऊशे पाच नऊ दहा नऊ पंधरा एक हजार एक पाच एक
चाळीस ऐंशी दहा वीस ए मा फोटो घे पन्नास
हा, इकडे घे, इकडे.
पन्नास एक पंचावन्न एक साठ एक पासष्ट अकराशे अकराशे पाच अकराशे पाच
अरे करा अकराशे.
बाराशे
हा पुढं कर ना पुढं
हा.
अकराशे पाच अकराशे पाच मिलन एक हजार एक पाच एक दहा एक पंधरा एक वीस एक हजार पन्नास एक पंचावन्न एक साठ एक साठ एक पासष्ट एक सत्तर एक पंच्याहत्तर एक ऐंशी एक पंच्याऐंशी एक नव्वद एक पंच्याण्णव
हा अरे पुढं खुश आहे. हा हा भेटले म्हणा.
मग हे काय?
अकराशे अकराशे पाच अकरा दहा अकरा दहा अकराशे दहा मराठवाडा.
दुपारीच पेता बरं का ते.
आठशे आठ पन्नास नऊशे नऊशे पाच नऊ दहा नऊ पन्नास नऊ पंचावन्न नऊ पंचावन्न नऊ साठ नऊ पाचशे नऊ सत्तर नऊ पंच्याहत्तर नऊ पंच्याण्णव नऊ ऐंशी नऊ पंच्याऐंशी नऊ नव्वद नऊ पंच्याण्णव एक हजार एक पाच एक दहा एक पंधरा एक वीस एक पंचवीस एक पंचवीस एक हजार पंचवीस चिंतामणी.
नऊशे दहा वर काय ना ए, हा
एक हजार पाच एक पन्नास एक पंचावन्न एक साठ एक पासष्ट अकराशे अकराशे अकरा पन्नास अकरा पन्नास अकरा पंचावन्न अकरा पंचावन्न अकराशे पंचावन्न आयुष
अरे अकराशे अकरा पंचवीस पन्नास अकराशे
अकराशे बाराशे बारा पन्नास तेराशे तेरा पंचवीस तेरा पण तेरा पंचावन्न तेरा पंचावन्न तेराशे पंचावन्न चिंतामणी.
तेराशे कर पंचवीस कर पंचावन्न.
नऊशे एक हजार एक हजार पाच एक हजार दहा एक हजार पंधरा एक हजार वीस एक हजार पंचवीस एक हजार तीस एक हजार पन्नास एक हजार पंचावन्न एक हजार साठ एक हजार पासष्ट एक हजार सत्तर एक हजार पंच्याहत्तर एक हजार ऐंशी एक हजार पंच्याऐंशी एक हजार नव्वद एक हजार पंच्याण्णव अकराशे अकराशे पाच अकरा दहा अकरा पंधरा अकरा वीस अकरा पंचवीस अकरा तीस अकरा पस्तीस अकरा चाळीस अकरा पंचेचाळीस अकरा पन्नास अकरा पंचावन्न अकरा साठ अकरा सत्तर अकरा पासष्ट अकरा सत्तर अकरा पंच्याहत्तर अकरा ऐंशी अकरा पंच्याऐंशी अकरा नव्वद अकरा पंच्याण्णव अकरा पंच्याण्णव अकराशे पंच्याण्णव सर्वज्ञ पंचावन्न नऊ साठ नऊ पासष्ट नऊ सत्तर एक हजार एक हजार पाच एक हजार दहा एक हजार पंधरा एक हजार वीस एक हजार पंचवीस एक हजार तीस एक हजार तीस एक हजार तीस चिंतामणी. अकरा पन्नास अकरा पंचावन्न अकरा साठ अकरा पासष्ट अकरा सत्तर अकरा पंच्याहत्तर अकरा ऐंशी अकरा पंच अकरा नव्वद अकरा नव्वद अकराशे नव्वद आयुष.
सातशे, आठशे, आठशे, नऊशे, नऊशे, नऊशे पाच, नऊ पस्तीस, नऊ चाळीस, नऊ पंचेचाळीस, नऊ एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पस्तीस, एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार पासष्ट, एक हजार सत्तर, एक हजार ऐंशी, एक हजार नव्वद, एक हजार नव्वद, एक हजार पंच्याण्णव, अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा वीस, अकरा पंचवीस, अकरा पंचवीस, अकराशे पंचवीस सर्वज्ञ.
नऊशे, चाळीस, एक हजार, एक हजार पाच, दहा, पंधरा, पंचावन्न, नव्वद, अकरा, दहा. नव्याण्णव बावीस अठ्ठावन्न एकवीस एकवीस कॉन्टॅक्ट.
सहाशे, सहाशे पाच, सहा पन्नास, सातशे, सातशे पाच, सात दहा, सात पंधरा, सात वीस, सात पन्नास, सात पंचावन्न, सातशे सात, सात पासष्ट, सात सत्तर, सात पंच्याहत्तर, सात नव्वद, सात पंच्याण्णव, आठशे, आठशे पाच, आठ दहा, आठ पंधरा, आठ वीस, आठ पंचवीस, आठ तीस, आठ पस्तीस, आठ चाळीस, आठ पंचेचाळीस, आठ पन्नास, आठ पंचावन्न, आठशे साठ, पासष्ट, आठ सत्तर, आठ पंच्याहत्तर, आठ ऐंशी, आठ पंच्याऐंशी, आठ नव्वद, आठ नव्वद, आठ पंच्याण्णव, आठ पंच्याण्णव, आठ नऊशे, नऊशे पाच, नऊ दहा, नऊ पंधरा, नऊ वीस, नऊ पंचवीस, नऊ पंचवीस, नऊशे पंचवीस सर्वज्ञ. तीनशे, चारशे, चारशे पाच, चारशे दहा, चार पन्नास, चार पंचावन्न, चारशे साठ, चार पासष्ट, चार सत्तर, चार पंच्याहत्तर, चार ऐंशी, पाचशे, पाचशे पाच, पाचशे दहा, पाच पंधरा, पाच पन्नास, पाच पंचावन्न, पाच पन पाच साठ, पाच पासष्ट, पाच सत्तर, सहाशे, सहाशे पाच, सहा दहा, सहा पंधरा, सहा वीस, सहा पंचवीस, सहा तीस, सहा पस्तीस, सहा पन्नास, सहा पंचावन्न, सहा पासष्ट, सहा सत्तर, सहा ऐंशी, सहा पंच्याऐंशी, सहा नव्वद, सहा पंच्याण्णव, सहा पंच्याण्णव, सहाशे पंच्याण्णव. राधे राधे. एक हजार वीस, एक हजार पंचवीस, एक हजार तीस, एक हजार पस्तीस, एक हजार चाळीस, एक हजार पंचेचाळीस, एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार पासष्ट, एक हजार सत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर लकी. सहाशे, सातशे, आठशे, आठ पन्नास, नऊशे, नऊशे, नऊशे पाच, नऊ दहा, नऊ पंधरा, नऊ वीस, नऊ पंचवीस, नऊ पन्नास, नऊ पंचावन्न, नऊ पंच्याऐंशी, नऊ नव्वद, नऊ पंच्याण्णव, एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पंधरा, एक हजार वीस, एक हजार पंचवीस, एक हजार तीस, एक हजार पस्तीस, एक हजार चाळीस, एक हजार पंचेचाळीस, एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार साठ, एक हजार साठ आयुष. एक हजार दहा, एक हजार पंधरा, एक हजार वीस, एक हजार पंचवीस, एक हजार तीस, एक हजार पस्तीस, एक हजार चाळीस, एक हजार पंचेचाळीस, एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार साठ, एक हजार पासष्ट, एक हजार पासष्ट, एक हजार पासष्ट सर्वांनी. एक हजार पंधरा, एक हजार वीस, एक हजार पंचवीस, एक हजार तीस, एक हजार पस्तीस, एक हजार चाळीस, एक हजार पंचवीस, एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार पासष्ट, एक हजार सत्तर, एक हजार पंचवीस, एक हजार ऐंशी, एक हजार पंचवीस, एक हजार नव्वद, एक हजार पंच्याण्णव, अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा वीस, अकरा पंचवीस, अकरा तीस, अकरा पस्तीस, अकरा चाळीस, अकरा चाळीस, अकराशे चाळीस पाऊस. नऊ पंच्याऐंशी, नऊ नव्वद, नऊ पंच्याण्णव, एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार दवाले, एक हजार पंधरा, एक हजार वीस, एक हजार पंचवीस, एक हजार तीस, एक हजार पस्तीस, एक हजार चाळीस, एक हजार पंचेचाळीस, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास सर्वज्ञ.
आठशे आठशे पाच, आठ दहा, आठ पंधरा, आठ वीस, आठ नऊशे, एक हजार, एक हजार, एक हजार पाच, एक हजार पाच वाले, एक हजार दहा, एक हजार पंधरा, एक हजार वीस, एक हजार पंचवीस, एक हजार तीस, एक हजार तीस, एक हजार तीस. जय माता दी. सातशे, सातशे पाच, सात दहा, सात पंधरा, सात वीस, सात पंचवीस, सात तीस, सात पस्तीस, सात पन्नास, सात पंचावन्न, सात सात पासष्ट, आठशे, आठशे पाच, आठ आठ नऊशे, एक हजार, एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पंधरा, एक हजार वीस, एक हजार पंचवीस, एक हजार तीस, एक हजार पस्तीस, एक हजार चाळीस, एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार पासष्ट, एक हजार सत्तर, एक हजार पंच्याऐंशी, एक हजार ऐंशी, एक हजार पंच, एक हजार नव्वद, एक हजार पंच, अकराशे, अकराशे, अकराशे मराठवाडा.
तीस तीस चाळीस साठ रुपया आठशे दहा पाच अ, पाच पंधरा पच्चीस पस्तीस पन्नास हा.
आठशे आठ पंधरा, आठ वीस, आठ पंचवीस, आठ पन्नास, आठ पंचावन्न, नऊशे, नऊशे, नऊशे पाच, नऊ दहा, नऊ दहा, नऊ पंधरा, नऊ वीस, नऊ पंचवीस, नऊ तीस, नऊ पस्तीस, नऊ पन्नास, नऊ पंचावन्न, नऊ पंचावन्न झाले, नऊ पंचावन्न, नऊ पंचावन्न, नऊशे पंचावन्न.
ए, पन्नास अ, पंचावन्न. पाच.
जय माता दी. पंचवीस, एक हजार तीस, एक हजार पस्तीस, एक हजार चाळीस, एक हजार पंचेचाळीस, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास सर्वज्ञ. नऊ पंचावन्न, नऊ साठ, नऊ पासष्ट, नऊ सत्तर, नऊ पंच्याहत्तर, एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार साठ, एक हजार साठ चिंतामणी.
पंचावन्न पंच्याहत्तर अ, पाच रुपया पंचावन्न
नऊशे पाच, नऊ दहा, नऊ पंधरा, नऊ वीस, नऊ पंचवीस, नऊ तीस, नऊ पस्तीस, नऊ नऊ पासष्ट, एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पंधरा, एक हजार वीस, एक हजार पंचवीस, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार पंचावन्न, एक हजार, एक हजार पाच, एक हजार साठ, एक हजार पाच, एक हजार सत्तर, एक हजार सत्तर, एक हजार सत्तर मराठवाडा.
चाळीस
नऊशे पाच, नऊ पन्नास, नऊ पंच्याण्णव, नऊ पंच्याण्णव, एक हजार, एक हजार, एक हजार. जय माता दी.
सातशे सातशे दहा
काय किती? सातशे, सातशे पाच, सातशे दहा, सात पंधरा, सात वीस, आठशे, आठशे पाच, आठ दहा, आठ पंधरा, आठ वीस, आठ पंचवीस, आठ तीस, आठ पस्तीस, आठ चाळीस, आठ पन्नास, आठ पंचावन्न, आठशे साठ, आठ पासष्ट, आठ सत्तर, आठ पंच्याहत्तर, आठ ऐंशी, आठ ऐंशी, आठशे, आठ पंच्याऐंशी, आठ नव्वद, आठ नव्वद, आठशे नव्वद स्टार. पंधरा, सहा वीस, सहा पंचवीस, सहा पन्नास, सहा पंचावन्न, सातशे, सातशे पाच, आठशे, आठशे पाच, आठ दहा, आठ पंधरा, आठ वीस, आठ पंचवीस, नऊशे, नऊ पन्नास, नऊ पंचावन्न, नऊ पंचावन्न, नऊ साठ, नऊ पासष्ट, नऊ पाच दोन, नऊ सत्तर, नऊ सत्तर, नऊशे सत्तर.
नऊशे.
हरिओम.